नमस्कार, मी तुमचा फायर फायटर बोलतोय. आज मी तुम्हाला एक महत्त्वाची बचाव पद्धत सांगणार आहे, विंडोज Ladder Rescue, म्हणजेच खिडकीत अडकलेल्या व्यक्तीने शिडीच्या सहाय्याने सुरक्षित खाली उतरवणे. कधीकधी आग किंवा धूर इतका वाढतो की मुख्य दरवाजा किंवा जिना वापरणे शक्य होत नाही. अशावेळी खिडकी हा एकमेव सुरक्षित मार्ग ठरू शकतो. आम्ही लॅडर योग्य ठिकाणी लावतो. सर्वात आधी लॅडर खिडकीच्या थोडी बाजूला ठेवतो, ज्यामुळे व्यक्तीला बाहेर येताना धक्का बसत नाही आणि उतरायला पुरेशी जागा मिळते. खिडकी परिसर सुरक्षित करतो. काच फुटलेली असेल तर उरलेले तुकडे काढतो. कपडे, पडदे किंवा कोणतेही अडथळे हटवतो, जेणेकरून तुम्ही सुरक्षितपणे बाहेर येऊ शकता. मग आम्ही स्वतः शिडीवर सुरक्षित पोझिशन घेतो. आम्ही आमचे पाय शिडीत घट्ट अडकवतो, लेग लॉक, ज्यामुळे दोन्ही हात आम्हाला मदत करण्यासाठी मोकळे राहतात. खिडकीतून तुम्हाला बाहेर आणतो. स्थितीनुसार दोन प्रकारे मदत केली जाते. पहिली मदत आहे फीट फर्स्ट, पाय आधी बाहेर आणणे. हे सर्वात सुरक्षित आहे. आम्ही तुम्हाला पाय बाहेर काढायला मदत करतो, तुमचे पाय शिडीवर ठेवतो, नंतर सावकाश खाली उतरायला मार्गदर्शन करतो. दुसरी मदत आहे इमर्जन्सी असल्यास हेड फर्स्ट. धूर किंवा आग अतिशय वाढली असेल तर तुमचा वरचा भाग आधी बाहेर काढतो आणि लगेच तुम्हाला फिरून शिडीवर आणतो. तुम्हाला सुरक्षितपणे खाली उतरवतो. तुम्ही घाबरू नये म्हणून आम्ही सतत बोलत राहतो. तुम्हाला स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन करतो. कधीकधी तुम्हाला धरून खाली उतरवतो. जर एखादी व्यक्ती बेशुद्ध किंवा चालू शकत नसेल, अशावेळी आम्ही विशेष तंत्र वापरतो. व्यक्तीला खांद्यावर घेऊन उतरवणे, दोघे फायर फायटर मिळून व्यक्तीला स्लाईड करून खाली आणणे, हे सर्व अतिशय काळजीपूर्वक आणि सरावातून केले जाते. आणि महत्त्वाचे, आग लागल्यास खिडकीत उभा राहून मदतीचे सिग्नल द्या. घाबरू नका. आम्ही सांगतो त्या पद्धतीने बाहेर या. तुमची सुरक्षता हीच आमची जबाबदारी आहे. तुम्ही शांत राहा, सुरक्षित राहा. आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी तयार आहोत. जय हिंद.